गरज भासणार नाही असं वाटतं.
एका वेळी जर आता तुम्ही पाणी दिले तर उष्ण तापमान यापुढे वाढतच जाईल. मग आता पुढे पुढे त्याची स्टेप कशी बदलत राहील का?
पुढे पुढे आता उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये थोडं लवकर द्यायला लागेल. म्हणजे आता सध्या वीस पंचवीस दिवस आहेत, तर पुढे फेब्रुवारी मा मार्च नंतर मार्च एप्रिलमध्ये एक पंधरा वीस दिवसाच्या आतमध्ये द्यायला लागेल.
आणि हा हेच पाण्याची ब ही पाण्याची प्रक्रिया जर बंद केली तर रोपांना नुकसान होईल का?
आता सध्या रोपांना म्हणजे आता जर पाण्याचे आपण हे देतोय, पुढे नुकसानीचं असं म्हणता नाही येणार, कारण जेवढी रोपांची मुळं ज जमिनीत जातील
नक्कीच.
हां तशी रोपांची ग्रोथ वाढत जाईल. आत्ता सध्या पाण्याची बऱ्याच मोठ्या प्रमाणात तुटवडा भासलेला आहे.
आणि तुम्ही ह्या ठिकाणी जे हे रोपण जे केलेलं आहे त्या रोपणमध्ये मला आजूबाजूला कुठं गवत दिसत नाही किंवा वनवा लागलेलं दिसत नाही, तर कशा प्रकारे आपण ही प्रक्रिया राबवलेली आहे?
वनव्याच्या सीझनच्या आधी आता आम्ही पूर्णपणे प प्लांटेशनमधला गवत काढलेला आहे, जेणेकरून रोपांना आग लागल्यानंतर झळ पोचू नये, त्यामुळे पूर्ण प्लांटेशनमधला गवत काढून टाकलेलं आहे.
रोपणाचा मधील गवत पूर्णपणे काढल्यानंतर रोपणाला आगीचं झळ पोचणार नाही, निश्चितपणे रोपणाला त्याचा फायदा होईल. आणि आताची जी उत्कृष्ट पद्धतीची रोपण दिसतोय, यापुढे जर वनवा लागण्याची काय संभावना?
संपूर्ण म्हणजे आम्ही त्याच्यासाठी पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. रोपांच्या चारी बाजूने जाळरेषा घेतलेली आहे. त्याच्यानंतर रोपणातला पूर्ण गवत काढल्यामुळे रोपांना जरी वनवा थोडाफार प्रमाणात लागला तर रोपांना कुठल्याही प्रकारची झळ पोचणार नाही, याची दक्षता घेतलेली आहे.
निश्चितपणे. धन्यवाद.
मागे जा, तुम्ही शूटिंग चांगली करता. हो, तुम्ही शूटिंग चांगली करता.
संपलं बाबा?
सध्या तुमची एक बाईट घेतो.
नाही ना, कर ना.
आपण आपले नाव?
जयसेन गावंडे.
आपण हा जो ह्या या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे, आपण परिमंडळ आटगावच्या वतीने सर्वजण हे मिळून या ठिकाणी उपक्रम राबवत आहोत.
हां, बोला ना सर. हो सर.
ही संकल्पना कुठल्या माध्यमातून आपल्याकडे आली?
ही संकल्पना आमचे परिमंडळ अध्यक्ष आहेत, परिमंडळाचे जे राऊंड ऑफिसर आहेत मान्य श्री सुनीलजी भोंडेवले यांची ही संकल्पना आहे.
आणि त्या संकल्पनेतून आम्ही हा प्रोजेक्ट तयार तयार करायला घेतलाय.
नाही, पण त्या ही जी संकल्पना राबवण्याचा मुख्य आदेश आपल्याला आपले सन सन्माननीय उपवनसंरक्षक सन्माननीय गुळेसाहेब यांनी त्या दिवशी दिलेली आहे.
हो, निश्चितच.
तर मग आपण हा पूर्णपणे हा पट्टा दत्तक घेण्याचा विचार आहे का कसं काय?
हो, निश्चितच. असं आम्ही ठरवलं आहे पूर्ण राऊंड ऑफिस राऊंडच्या स्टाफने की हा पूर्ण जो दीड हेक्टरचा पट्टा आहे, दीड हेक्टरचं जे प्लांटेशन आहे ते आम्ही दत्तक घेऊन स्व स्वतः अंग मेहनत करून किंवा स्वतःचे काहीतरी आयडियाज वगैरे लावून हे पूर्ण जे दीड हेक्टरचं प्लांटेशन आहे ते पूर्णतः शंभर टक्के यशस्वी करण्याचा आमचा परिपूर्ण प्रयत्न राहील.
हां,
पण यावर्षी झालेलं कमी पर्जन्यमान त्यामुळे थोडंसं रोपांना पाण्याची आवश्यकता आहे, त्याच्यामुळे आम्ही हा प्रोजेक्ट राबवला आहे. या दोरी या बाटलीमध्ये पाणी भरून त्याला सुतळीच्या माध्यमातून ज्याप्रमाणे आपली वात असते बत्तीची त्याप्रमाणे आम्ही असं प्रयोजन केलेलं आहे की जेणेकरून थेंब थेंब करून पाणी त्याच्या मुळापर्यंत जाईल आणि काही अंशतः थोडासा जमिनीत ओलावा असला की थोडंसं रोपाला ताकद मिळेल वाढण्यासाठी. आता आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोय.
आपल्या प्रथम वर्षाचंच रोपण जवळजवळ किती उंचीचं रोपण आणि हा कुठला प्रजातीचा वृक्ष आहे?
आम्ही जवळपास हे मोठ्या पिशवीची रोपं होती लावलेली, ज्यावेळेस ती आता कमीत कमी असं ॲव्हरेज बघायला गेलं तर एक सव्वा फुटापर्यंत सव्वा मीटरपर्यंत आमच्या रोपांची हाईट गेलेली.
आता जर कुठं बघितलं आपण तर एवढ्या एका वर्षामध्ये एका वृक्षाची एवढी उंची वाढत नाही, परंतु आपण या ठिकाणी खताचा प्रयोग करून अशा प्रकारचे हे काय केलेलं का कुठला?
हो, आम्ही खताचा खत वगैरे सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही प्लांटेशन केलं त्यावेळेस आमच्या सर्वच स्टाफचं वगैरे सहकार्य लाभलेलं आहे, सर्वांनी इथं श्रमदान केलेलं आहे. आणि असं पण जो कोणी प्रत्येक आमचा स्टाफचा जो सहकारी आहे तो फावल्या वेळामध्ये, फावल्या वेळ म्हणण्यापेक्षा जेव्हा कार्यरत असतो त्यावेळेस इथे येऊन आपलं थोडंसं योगदान देतो, सगळीकडे पाहणी करतो आणि त्याप्रमाणे आतापर्यंत जे आम्हाला आतापर्यंत जे रोपण आहे ते पण आम्हाला थोडंसं यशस्वी वाटतंय. आता पुढे
निश्चितपणे तुम्ही महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक कराल आणि पुढच्या वर्षी याच रोपणाचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जाईल असे अपेक्षा आम्ही ठेवू का?
हो हो नक्कीच साहेब, नक्कीच. धन्यवाद.
अतिशय उत्कृष्टपणाचे रोपण आपण या ठिकाणी करतायत. आपण निश्चितपणे एक वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. आपल्याला कुठल्या माध्यमातून हे सुचलं आणि एव एवढं चांगलं तेरा कोटी वृक्ष लागवडीमध्ये आपण हे वृक्ष लागवड केलेली आहे आणि अतिशय उत्तम दर्जाचं या ठिकाणी रोपण आपण सांभाळतायत.
हे शेवटपर्यंत असेच राहील का?
हो, नक्कीच नक्कीच. आम्ही माये जुलै दोन हजार अठरामध्ये आपला महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम जो आहे तेरा कोटी वृक्ष लागवड, या वृक्ष लागवडीअंतर्गत इथे आम्ही दोन बाय दोन अंतरावरती ही वृक्ष लागवड केलेली आहे. आणि इथे आम्ही एक हेक्टर आणि दी अर्धा हेक्टर असं दीड हेक्टरचे दोन प्लांटेशन घेतलेले आहेत. आणि आतापर्यंत इथे आमची रोपांची टक्केवारी जी जिवंत रोपांची टक्केवारी आहे ती शंभर टक्के आहे. कारण तुम्ही बघत असाल आम्ही इथे आजूबाजूला सगळं गवत कापून काढलेलं आहे आणि रोपाला व्यवस्थित भरही दिलेली आहे. आणि आता जेव्हा आम्हाला आता आवश्यकता वाटते जी रोपं जी आमची आता आहे त्याला उन्हाचा त्रास जास्त होऊ नये म्हणून आम्ही पाण्याची सोय करत आहोत आणि आम्ही पूर्ण वर्षभर पुढचा पावसाळा येईपर्यंत ही व्यवस्था अशी चालू ठेवणार आहोत.
नाही, या अगोदर ह्या रोपण या तुम्ही या ठिकाणी केले तर या अगोदर या जागेची परिस्थिती काय होती?
जे आपण आता आजूबाजूला बघताय पूर्ण ओसाड दिसतंय आपल्याला, इथे कुठलाही आपल्याला झाडोळा दिसत नाहीये. कारण इथे इथे जे आहे आजूबाजूच्या लोकांचा आम्हाला अतिक्रमणाची भीती वाटत जी होती ती आता या रोपणामुळे आम्हाला पूर्णपणे थांबवता आलेली आहे.
नक्कीच.
आणि आम्ही तुम्हाला अशी आम्ही देतो की येत्या तीन वर्षामध्ये हे जो पूर्ण पट्टा आहे, ही जी टेकडी आहे, ही पूर्ण हिरवीगार नक्कीच होणार.
नक्कीच. आपण खूप चांगला उपक्रम करत आहात. या ठिकाणी अतिक्रमण धारकांना आपण रोखले असं वाटतंय?
हो, नक्कीच नक्कीच. आता
आणि ही ओशाड टेकडी निसर्गमय होईल पुढील वर्षात अशी अपेक्षा?
हो, नक्की नक्की. पुढच्या वर्षी जेव्हा आपण याल, या वृक्षाचा जेव्हा आपण वाढदिवस करू पुढच्या वर्षाच्या जुलै महिन्यामध्ये, तेव्हा आपण बघाल याची हाईट जी आता आपल्याला साठ ते सत्तर मीटर सेंटीमीटर जी वाटते ती नक्कीच एक मीटरच्या वरती गेलेली असेल आणि आणखीन चांगले सुदृढ झालेलं असेल.
नक्कीच, धन्यवाद.
तुमची.